म प्रकाश राठोड, आपण देखरेचा Guru seva TV YouTube channel आणि फेसबुक चॅनल। आज आपण संत श्री सेवालाल महाराज दिंडी सोहळा उत्सव निमित्त आज जमुना सोनवळ ये तांडेम आमेलेचा, जिल्हा वाशिम। यात ये मंदिरे पर आमेलेचा, संत संभाजी महाराज समाधी मंदिर छ आत, वो मंदिर विषय माहिती ले सारू भ्या कनती। भ्या, तमार नाम?
रमन चव्हाण।
भ्या, या आपण थोडसे के मंदिरेरो, महाराजेरो काही उल्लेख कर सको छो काही?
हा, जरूर, का कोनी?
हा।
तो सेन के इच्छुचु की ई जे मंदिर छ, ई प्राचीन छ, ई मंदिर पूर्वी काळे कंती, हमार बाप दादार काळे कंती ई मंदिर स्थापित छ। सुरुवातीन आता जेवळा प मंदिर कोनी होते ते वेळा प एक पांढरी मातीर झुपडा वेते ते, जना कंती ई मंदिर हमार देखणेम छ। परंतु कालांतर नंतर जो जो जसो विकास वेतो गयो, वसो वसो आता मंदिर बणगे। आणि सर्वप्रथम आता अप्पास्वामी संस्थान छ, वो अप्पास्वामी शिष्य श्री संत जयाजी महाराजेर आता समाधी छ। वर नंतर श्री संत संभाजी महाराजेर सुद्धा आता जिवंत समाधी छ। आणि हे जे समाधी कंती आता वेगी महाराजेर जना कंती आता जे काही यात्रा छ, तीन रीती विभागणी वेगी वो यात्रा। सर्वप्रथम महाशिवरात्री आता मोठी यात्रा भराव। वर नंतर जे काही 22 जून छ, 22 जून आता श्री संत संभाजी महाराजेर पुण्यतिथी साजरी वच। आणि ये पुण्यतिथी निमित्तेती आता जे काही पंचक्रोशी माई सर्व काही लोक छ, हे सर्व लोक आता महाप्रसाद निमित्तेती सेवेन लोक आवच, से दान दच आणि मोठे आनंदती आता महाप्रसाद ग्रहण करच आणि मोठे उल्हासेती ये तांडेर माई, ये आपणे गामेर माई पालखीर मिरवणूक निकळच आणि पालखीर मिरवणूक जे जे काही नांद रच, भजन कीर्तन रच, वो भजन कीर्तन रूपेर माई से लोक एक नांद निर्माण वेजाच आणि वो नांदेर माई नाचणो गाणो ये रूपेर माई सारी तांडे माईती पालखीर मिरवणूक काळी सारी तांडेर लोक आता जमा वेजाच आणि शेवटी काल्यार कीर्तन वच आणि काल्यार कीर्तन वेजानंतर महाप्रसाद से लोक आनंदेती लेताणी आपापणे घर चले जावच। आणि असो एक मनोभावना आता वेगी की खरोखर बा ये मंदिरेन जर भेट दिने, आता जर आपण दर्शन लिदे तो आपणी पूर्ण मनोकामना पूर्ण वेजाच। ई एक महात्म्य ये मंदिरेर छ। जय सेवा।
आज आपणे आता दिंडी आयेर मकसद म्हणजे आपणे दिंडीन जे बी रोज या दिंडी घरती निकळेस्ताणी तो वो तो पूछेस पोरा देवीन पूछेस्ताणी यात्रा बी नियोजन रखाडच। आपणे गोकुल पवार सर मंठा, सुनील सर मंठा, बाबूराव महाराज हंडीकर आणि माणिक राठोड वाडी फुलावाडी येंदूर सहयोगीती दिंडीरो पूरो कार्य पार पाडच। वंदूर सेवा भायार आशीर्वादेती आणि जगदंबा याडीर मनेती। कोंडूराम महाराजेर नाम भुलागो तो हमारे बापू कोंडूराम महाराज येंदूर बी ये दिंडीन घणो सहयोग रच। आणि सेवा भायाती हीच अपेक्षा कराची की येंदूर सदैव सेवा भाया हारो भारो रखाड आणि जू जथास्थानी दिंडी परंपरा हानू सालेन साल वाढती र। आंगेर आपणी परंपरा जपे सारू देखते रहो Guru seva TV YouTube channel. जय सेवालाल, जय सेवालाल।